तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो बैल पवाला घेऊन. तर चिक्याला ना सुंदरलाच पवाला घेऊन चाललोय. तर तुम्हाला अख्खा ब्लॉग दाखवतो आज आपल्या बैलांचा अख्खी पवनी येऊन आज अख्खा तुम्हाला दाखवतो, सगळं दाखवतो. आज चाललो आपली फॅमिली, अक्कांच्या ताई रिया आहे, मागं नयन आहे. तो बघा डोका लपित लपित निघला, ह्यो स्वरूप आहे ना काही.
हात लाव ना,
यो बघा आपला सुंदर कसं मस्त चाली चाली निघले.
शेपाला हात लाव, शेपाला हात लाव.
हे बघा त्याच्या मागे धावतो गण्या का आपला. आपल्या जोडीला बारीक चिली पिली पोरं आहेत ना, पुढे आपला चिक्या पण चालले. काय जातं त्यांच्या मागे गेलाय अंशू, धावत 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 धावत. नाही ह्यो बघा इथं आहे रुद्र आसनगाववाला. आईच हे बघा आता गण्या का चालले आपल्या सुंदरला घेऊन, एकट्याने घेतल्या कारण की त्याला काही करीन ना बैल आमच्या लगेच धावतोय. बघा क्रित पण आहे आज आपल्या जोडीला. ह्यो अंशू, हे बघा रुद्र ना एक बाबू आहे आपल्या जोडीला. पुढं आपला चिक्क्या चाललाय छोट्याच्या हातात, एकट्याच्याच आहे. नेऊ दे छोट्याला एकट्याला, मग समजेल गाईज बैल कसं असतात. मग बघा आपली बैलांची चाली आणि फिटनेस बिटनेस बघा आपली सुंदरची. आज धामणगावचा अड्डा होता पण काय गाईज बोलू शकत नाही ना, कॅन्सल जातो कुठल्याही कारणास्तव. आईच याई लय लुंगवाला घेतलाय आई. जो बघा आता परत त्यांनी बैल आणला पलवीत पलवीत. हे बघा आपला चिक्या दाखवतो थांबा. चिक्या हा बघा चिक्या मागून बघा सुंदर आला इकडून धावत. शपथ आई आज लय वैतागले, धावत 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 चाललंय बैल येऊन. बघा आता सुंदरच्या मागे धावत धावत गेलता गण्याकाना, सुंदर पुढे गेला बघा आपला. सुंदर लय भारी हा स्पीड बीट त्याची खतरनाक डेंजर पण तो सुंदर आपला. हा बघा हा पण दमला. आई तिथे आता सगळी दमलेत, बैल धावतच आलत. बैलांचा रंगीत रस्ता अपाट आहे म्हणून. हा चिक्या पण दमलाय, मागची ती पोरा पण दमल्यात आपली. काहीच आता आम्ही अजून रस्त्याला जात ना. हा बघा सगळीकडे मस्त जंगल आहे हा का, अख्ख्याकडं जंगल आहे ना. चाललोय आज का आणि व बैल घेऊन पवाला नाही हो बाई. गौरव निसता मागच्या बैल हाकलतो, अख्खा दमून ठेवला यांनी. तरी सांगतो बैल हाकलू नको, बैल हाकलू नको, तरी पण बाई निसता बैल हाकलताय. मला गाईस आता आम्ही बैल घेऊन आपल्या फाटीवर पोहोचलोय. आपली सिंगल फाटी आहे जुनी मुऱ्याची, त्या फाटीवरती आपला सुंदर सुंदरची आता इथं मस्ती चालू झाले कारण की तो आपल्या जुन्या पाठीवरती आलाय म्हणून. तर ना बघा चिक्या आपला नुसतं पाठी सोडून जातो. चो चोटूनी घेतलाय त्याला.
गाईस आता आम्ही पोहोचलोय आपल्या तल्यावरती बैल वगैरे घेऊन. तर तुम्हाला दाखवतो, आपला तला पण दाखवतो. तला नाही ॲक्च्युली खदान आहे ती, आणि खदानीवरती आम्ही बैल घेऊन आलोय पवायला. गाईस हा बघा आपला हे आपली खदान आहे. हे बघा आपल्या इथे सुंदर पवतो आणि ती ती जागेवर जागेवरतीच बंद आहे. राख्या का सुंदरला आतमध्ये घेऊन गेले. हा बघा इथं शिवा असता तर आणखीन मजा आली असती. त्या साईडला आणखीन जण गेल्यात पवत्यात त्या साईडला अंशू वगैरे. हा बघा सुंदर आतमध्ये गेले. हा बघा आपलं चिके इथे आहे. हे बघा आता सुंदर पाण्यातून पवून वगैरे आलाय खदानीतून. मामांच्या हातात आहे. दादा दुबईवरून आलेत, मामा आणतात. आणि हा बघा छोटे यांनी बघा चिक्यानी सुंदर सारखी मस्ती वगैरे नाही केली, फक्त दोन तीन फटके घाललं पण पाण्यात गेला. हे बघा खूपच मोठी पवटण आहे चिक्याची. आता बैल वगैरे पवून झालेलं आहे आणि चाललोय घरी. आता बैल वगैरे पवलेत आपलं. सुंदरला आता माझ्या हातात दिलाय ना, चिक्याला छोट्याच्या हातात दिलाय. गाईस आता गाईज चाललोय, आता घरी जायला निघालोय. तर बैल वगैरे पवून झालेले आहेत. छोट्याच्या हातात चिक्याला दिलाय आणि माझ्या हातात सुंदरला दिलाय. हा बघा सुंदर, त्याच्या मागं चिक्या पण आलाय छोट्याच्या मागोमाग. तर मग चला मग आता आपण जाऊयात परत आपल्या रस्त्याकडे. चिक्या बांधलाय. हा बघा इथं गाईज आपला तर चिक्या आहे, मस्त पवन वगैरे आलाय ना. ही खदान होती आपली, तर पवायला गेलतो आपण. तर गाईस आता आम्ही चाललोय बैल घेऊन घरी. आणि हा बघा रुद्र, किरीट, सगळी फॅमिली आपल्या जोडीला. आपला अंशू दिसत नाही आज, कुठे अंशू? धावत धावत आलाय. सगळी मस्त आज आंघोळ वगैरे धुवली खदानीमध्ये. आता बैल वगैरे घेऊन आता आम्ही घरी चाललोय. गाईस आता बघा ही आपली जुनी पाटी आहे ही. इथं आपण बैल रिसरला घेऊन येतोय. हा आपला चिक्या चाललाय. हा बघा एक पाग याच्या हातात आहे, एक पाग गण्याकाच्या हातात आहे सुंदरची, आणि छोट्याच्या हातात एक पाग आहे सुंदरची. हा बघा सुंदर चाललाय पुढं, आपला मागं चिक्या आहे. आपले गँग पण आलो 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 आपल्या जोडीला आले गाईच. आता यांनी जुन्या पाठीवरती बैल पलवीत घेतलाय ना. बघा आता आम्ही चिक्याला पण घेतले पलवीत. आलो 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 आलो. हा बघा चाललाय. हा बघा सुंदर पुढे. गाईस आता घरी पोहोचलोय आणि बैल वगैरे ते आता बांधलाय. मग तुम्हाला दाखवतो आपलं बैल वगैरे इथं बांधलेत ते. हा बघा इथं चिक्याला बांधलाय, हा बघा इथं सुंदरला बांधलाय.
हे बघा दोघं जण गाईस लय दमलात, हार्दिक आणि अंशू. हा बघा रुद्राला हा क्रीत सगळी आता इथे खूपच दमल्यात. नाही बघा आपलं बैल पण दमलेत आता. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बाय बाय, भेटू आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा. लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर्स आपलं कंप्लीट होतील, मग मोठा धमाका काहीतरी करू. तर बाय बाय गाईस, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.